नमस्कार मित्रांनो, मी ऋषी मोठे आणि Agrisarkarच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. कापूस पिकाला आता जो आपल्याला फवारणी घ्यायची ती पोळा आणि अमावस्येसाठी कोणती घ्यायची याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जेणेकरून आता पोळा आणि अमावस्येला जे कीटक येणार आहेत ते सुद्धा मारणार आहेत आणि आळीसुद्धा जाणार आहे आणि कापूस हा तुमचा निरोगी राहणार आहे पुढच्या महिन्याभरासाठी. कोणती फवारणी अतिशय कमी खर्चात आणि प्रभावी अशी फवारणी मी तुम्हाला सांगणार आहे. 100% व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि मित्रांनो आधी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर सर्वात आधी तुम्हाला सांगतो की अशा वेळेस कीटकनाशक कोणतं घ्यायचे. भरपूर वेळेस काय होतं, शेतकरी अशा वेळेस उलाला वापरणार, सुपर कॉन्फिडर वापरणार, हे करायचं नाही मित्रांनो. आता कापूस आपला 60 ते 70 दिवसात झालेला आहे, तुम्ही बघू शकता. अशा वेळेस कापसावर रसशोषक कीटक तर असतात असतात, म्हणजे मावा, तुडतुडे, पांढरी माशी, फुलकिडा हे तर असतातच असतात. तसंच काही प्रमाणामध्ये आळी जी असते किंवा बोंडअळीचे पतंगसुद्धा असतात. आपल्याला दोन्ही प्रकारचं कॉम्बिनेशन असलेलंच कीटकनाशक घ्यायचं आहे. तर ते काय मित्रांनो, बायर कंपनीचं सोलोमोन म्हणून भेटतं बाजारामध्ये. याच्यामध्ये इमिडाक्लोरोपाइड पण घटक आहे आणि दुसरा जो घटक आहे मित्रांनो याच्यामध्ये आहे बेटासल्फेन. याच्यामुळे तुमची आळीसुद्धा जाणार आहे आणि पांढऱ्या माशी, मावा, तुडते जे सकिंग पेस्ट आहे ते सुद्धा जाणार आहे. आता हे कितीला बसतं तर साधारण मित्रांनो ही 250 mlची जी बॉटल आहे ही 600 रुपयाला बसली. 250 mlमध्ये तुम्हाला 10 पंप होतात, म्हणजे 2 एकरची फवारणी होती. तर एकरला याचा फक्त खर्च मित्रांनो 300 रुपये. तर याच्यामुळे तुमच्या पिकावर कुठल्याच प्रकारचा मावा तुडतुडा राहणार नाही. पानाच्या पाठीमागचे असतील, पानाच्या आतले असतील, आळी असेल, पतंग असतील, सर्व काही जाणार आहे. आपल्याला ही फवारणी घ्यायची कधी तर पोळ्याच्या 2 दिवस आधी किंवा पोळा झाल्यानंतर 2 दिवसानंतर ही अमावस्येची आपल्याला फवारणी करायची. कीटकनाशकाचा विषय संपला, तुम्हाला कोणतं वापरायचं, दुसरं कीटकनाशक घ्यायचं नाही मित्रांनो. तुम्हाला पर्यायामध्ये सर्वात भारीच आहे, थोडं महागडं नाही, 300 रुपयामध्ये तुमची 1 एकरची फवारणी होतील. आता खत कोणतं द्यायचं तर मित्रांनो आपल्याला अशा वेळेस काय पाहिजे, थोडीफार नत्राची गरज असते आणि फुटवा सुद्धा पाहिजे असतो. इथून पाठीमागच्या फवारण्यामध्ये आपण 19-19 घेतलं, 12-61 घेतलं, 052-34 वापरले. आता मित्रांनो आपल्याला फुटवा पाहिजे आणि थोडीफार नत्राची गरज आहे का, आता पातेगळ होऊ नये आणि जी पण पातेधारणा पाहिजे ती जास्त प्रमाणामध्ये व्हावं. तर अशा वेळेस आपल्याला नॅनो DAP IFFCO कंपनीची भेटती. फार महाग नाही मित्रांनो, 200 रुपयाला तुम्हाला ही बॉटल भेटेल. आता शेतकरी म्हणतील 200 रुपयाला कुठं भेटेल? मित्रांनो तुम्ही जर साध्या डीलरकडे गेला तर तुम्हाला 600 रुपयाला भेटेल. तुम्ही सर्वात मोठ्या डीलरकडे जर गेला तर ही 200 रुपयालाच भेटती. मला 190 रुपयाला भेटली, पण एक सरासरी 200 रुपयाला धरू. मार्केटच्या किमतीत, ऑनलाईनच्या किमतीवर जाऊ नका, एवढ्या महाग इफको कंपनीची ही बॉटल नाही आहे, 200 रुपयाला तुम्हाला भेटेल. तर मित्रांनो इफको कंपनीच्या DAमुळे तुमचे पातेगळ होणार नाही, हिरवेगार झाड राहील, निरोगी राहील आणि कुठंतरी तुम्हाला भविष्यामध्ये जी आपल्याला कापसामध्ये बोंड्याची संख्या जास्त पाहिजे ती मिळून जाईल. खताचा विषय संपला मित्रांनो. आता त्याच्यानंतर काय होईल की बुरशीचा प्रादुर्भाव वाढलाय. हा वाढण्याचं कारण काय मित्रांनो की पाऊस काळ जास्त झाला, एक तर रान काय झालंय, कापसाला वापसा येणं झालाय, पाणी धरून ठेवावं लागले शेत. तर अशा वेळेस काय करायचं, आपल्याला एक बुरशीनाशक घ्यायचे. बुरशीनाशक इथून मागं आपण साफ वापरले, रोको वापरले, म्हणजे कॉन्टॅक्ट पण झाले आणि सिस्टमॅटिक पण झाले. आता मित्रांनो काय व्हायला लागले, पानावर डाग दिसायला लागलेत भरपूर शेतकऱ्याच्या, मुळातली तर बुरशी नाही आहे. तर अशा वेळेस आपल्याला कॉन्टॅक्ट आणि एकदम भारी क्वालिटीचं अँट्राकॉल बायर कंपनीचं भेटतं. फार महाग नाही मित्रांनो, 400 रुपयाला अर्धा किलो तुम्हाला बसतं. ह्या अर्धा किलोमध्ये तुमची 2 एकरची फवारणी होऊन जाते, म्हणजे 200 रुपयालाच एकर पडलं. याच्यामध्ये जो घटक प्रोपिनेप 70% WT हा WP हा घटक आहे मित्रांनो, हा कॉन्टॅक्ट आहे आणि हा काय करतो, तुमच्या कापसाच्या पानातले जेवढे पण डाग असतील, करपा असेल, तो सर्व का जेवढे कॉन्टॅक्ट बुरशी आहेत ते सर्व जाणार. याच्यामध्ये फुलगळ होत नाही, त्याची पण तुम्हाला काळजी आहे.
आणि कुठेतरी हे जे बुरशी अँट्राकॉल हे काय करतं, कापसामध्ये हिरवेगारपणा वाढवतं, याच्यामध्ये तो घटक असल्यामुळे तुम्हाला कापसामध्ये अतिशय चांगला रिझल्ट ह्या बुरशीनाशकाचा भेटून जाईल. हेच बुरशीनाशक घ्यायचं आहे. आता ह्यावेळेस तुम्हाला साफ वापरायचं नाही किंवा रोको वापरायचं नाही. काही जण म्हणतात हारू वगैरे, हे पण नाही घ्यायचं मित्रांनो, तुम्हाला हेच घ्यायचं बुरशीनाशक कॉन्टॅक्ट असलेलं. त्यानंतर काय होतं की कापसामध्ये आता अन्नद्रव्याची कमतरता होते. अशा वेळी शेतकरी काय करतो की टॉनिक फवारतो. किती वेळेस तुम्ही टॉनिक फवारा मित्रांनो, टॉनिक संपून जातील पण तुम्हाला कापूस रिझल्ट देऊन जाणार नाही. त्याचं कारण काय असतं तुम्हाला सांगतो. टॉनिकचं काम वेगळं असतं आणि सूक्ष्म अन्नद्रव्याचं काम किंवा मायक्रोन्युट्रिएंटचं काम वेगळं असतं. म्हणजे इसाबेन तुम्ही फवारले, बायोविटा फवारले, सागरिका फवारले, टाटा बहार फवारला असं शेतकऱ्यांनी भरपूर प्रकारची. आता तुम्हाला घ्यायचं मित्रांनो पूर्वाचं chilmix combi, याच्यामध्ये मायक्रोन्युट्रिएंट आहे, फार महाग नाही मित्रांनो. हे सुद्धा तुम्हाला एक 500 रुपयामध्ये अर्धा किलो बसतं. अर्धा किलो म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला जवळजवळ जरी तुम्ही 40 ग्रॅम जरी धरलं लिटरला, त्याच्यामध्ये 3 एकरची फवारणी व्हायला बसली मित्रांनो. हे फार लागत नाही. 40 ग्रॅम 20 लिटरच्या पंपासाठी लिटरला 2 ग्रॅमप्रमाणे धरा. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही ही फवारणी घेऊ शकतात आणि कमी खर्चातली फवारणी, कापसाला 100% तुमचा फुटवा येणार आहे, वाढ येणार आहे आणि जी पण आळी आणि रसशोषक कीटक आहे ते सुद्धा जाणार नाही. आणि मी जी ही मित्रांनो फवारणी सांगतो ही पूर्णपणे सुरक्षित आहे. म्हणजे फुलामध्ये वापरली तर फुलगळ होणार नाही, ज्यांचे पाते चालू आहेत त्यांना सुद्धा प्रॉब्लेम नाही किंवा ज्यांना नसतं लागले त्यांना सुद्धा जमते. प्रत्येक स्टेजला ही फवारणी जमते, घाबरायचं कारण नाही. आणि फार खर्च जर बघायला गेला मित्रांनो तर हे झालं 300 रुपयाला, हे झालं मित्रांनो फक्त आणि फक्त 100 रुपयाला, हे 200 रुपये म्हणजे 300 आणि 200 मित्रांनो इथं झालं 500 रुपये, हे झालं मित्रांनो फक्त 100 रुपये, 600 रुपये आणि हे झालं 200 रुपये, म्हणजे जेमतेम 800 रुपयात मित्रांनो ही फवारणी आहे. 1000 रुपयेसुद्धा फवारणीचा खर्च नाही आणि तुम्हाला रिझल्ट याच्यापेक्षा सुंदर कुठल्याच फवारणीमध्ये येणार नाही. आता त्याला काही एखाद्या वेळेस क्वचित शेतकऱ्याला ज्यांना विश्वास नाही नॅनो DAPवर त्यांनी 1261 घेतलं तरीसुद्धा चालतं, असा काही प्रॉब्लेम नाही. ज्याची त्याची मर्जी, ज्याला रिझल्ट आलाय त्यांना आलाय, पण मला तर आलाय, मी तर नॅनो DAP वापरा म्हणतो. आणि शेतकरी मला म्हणतात की मित्रांनो तुम्ही कंपनीचे मार्केटिंग करतात, आपलं मित्रांनो कुठल्याही कंपनीशी टायप नाही, कुठल्या कंपनीची स्पॉन्सरशिप नाही, मला घ्यायची नाही. तुम्हाला जर सांगायला झालं तर 2-3 यूट्यूबर आहेत, त्या पाटील नावाची कंपनी मित्रांनो, पुढचं तुम्ही विकून घ्या, पुढे एक टेक नाव आहे, मधलं नाव गाळलं मी, या कंपनीची स्पॉन्सरशिप घेणार आहे ते. असला राजा तसला राजा नावाची औषधं कितीतरी विकते ते, आपण तसली स्पॉन्सरशिप करत नाही, आपण फक्त चांगल्या कंपनीचं करतो मित्रांनो. 10,000 मित्रांनो माझे जेमतेम सबस्क्रायबर, मला कुठली कंपनी स्पॉन्सरशिप देणार आहे आणि दिली तरी मी बाहेरचे ह्याची कोण देणार आहे, म्हणून आपण एवढ्या चांगल्या क्वालिटीचे शेतकऱ्याला रिझल्ट येणार आहे. उगाच लोकल क्वालिटीची कंपनीचे औषध वापरू नका, तुम्हाला चांगला रिझल्ट येणार आहे. काही अडचण आली तरी मला कमेंटमध्ये विचारा, मी सर्वांना उत्तर देतोय. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.